शासकीय यंत्रणा, मग धर्मदाय आयुक्त असतील, रजिस्टर ऑफिस असेल, बुलढाणा अर्बन बँक असेल आणि या सगळ्यांमध्ये जो गोलमाल झाला आणि या गोलमालमध्ये जैन मंदिर गहाण ठेवलं गेलं आणि त्याच्यावर जो आज गोखले नावाचा बिल्डर आहे त्यांनी काल पत्र दिलं की हा व्यवहार मी रद्द करायला तयार आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे हा व्यवहार सर्व बेकायदेशीर झाला आहे. त्यांनी जे 230 कोटी रुपये भरलेत हे शासनाने याच्यामध्ये वर्ग केले पाहिजेत, ह्याच्यावर लॉक केलं पाहिजे आणि हे 230 कोटी रुपये कुठनं आलेत ह्याची चौकशी झाली पाहिजे. जी बुलढाणा अर्बन बँक आहे ह्या बँकेने हे पैसे ब्लॅकचे व्हाईट आणि व्हाईटचे ब्लॅक केले का ह्याची माहिती घेतली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये कोणाकोणाचे पैसे आहेत ह्याची चौकशी शासनाने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली पाहिजे. आज मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही. आमचे नेते एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं की आता तुम्ही कुठल्या नेत्यावर बोलू नका, पण मी त्यांच्या मनापासून आभार मानेन ह्याच्यामध्ये की 2 दिवसापूर्वी आळंदीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की धंगेकर तुम्ही बोलू नका, 2 दिवसामध्ये मी ह्याच्यामध्ये तोडगा काढेल. आणि ज्यावेळेला त्यांनी मला शब्द दिल्यानंतर रात्रीच 12 तासातच पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये गोखलेंनी जाहीर केलं, पण ते पत्र दुसऱ्याच्या मार्फत आलं. गोखलेंनी दिलं असतं तर बरं झालं असतं, पण ते पत्र दुसरीकडे आलं, त्यांचं नाव घ्यायचं नाही ठरलंय. तर याच्यामध्ये त्या पत्रामध्ये मी हा व्यवहार पूर्णपणे रद्द करतो म्हणले आणि हा रद्द करत असताना याच्यामध्ये आता मी अनेक वकिलांशी बोललोय आणि कुठंतरी ही पब्लिक ट्रस्ट आहे आणि या पब्लिक ट्रस्टवर सगळं पूर्ण शासनाचा त्याच्यावर अंकुश असतो आणि शासनाकडनं संपूर्णपणे हा व्यवहार होत असतो. पण ह्याच्यामध्ये सिस्टीममध्येच गडबड झाली आणि जैन मंदिर घाण जे विळख्यात पडले बिल्डर लोकांच्या, तर त्याच्यामुळे एवढा हा सगळा प्रसंग निर्माण झाला. परंतु बडेकर आणि गोखले बिल्डरची आतापर्यंत झालेल्या सगळ्या कामकाजाची त्यांनी बांधलेल्या बिल्डिंगचं एक ऑडिट हे झालं पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये संपूर्णपणे राजकीय आणि शासकीय मदत त्याला पोचलेली आहे आणि ह्याचा सगळा विचार करून मुख्यमंत्र्यांनी याच्यावर लक्ष घालून या सगळ्या प्रोजेक्टवर ज्या ज्या पद्धतीनं जी यंत्रणा त्याच्या पाठीशी होती त्याचा सखोल चौकशी करून याच्यामध्ये तोडगा काढावा आणि जैन मंदिराला जे 200 कोटी रुपये दिलेत तेच शासनाने त्याच्यामध्ये आपली पॉवर वापरून त्याच्यामध्ये ते दिमागदारपणे ते जैन मंदिर आणि Jain Boarding हे त्यांनी तिकडं उभं करावं अशी मला ह्या तुमच्या मार्फत विनंती आहे. बघा, याच्यामध्ये परत एकदा सांगतो की माझी राजकीय जी भूमिका आहे ही पुणेकरांची भूमिका आहे.
मी शिंदे साहेबांशी बी बोललो आणि त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्या पाठीशी, खरं बोलतो म्हणून माझ्या पाठीशी ते कायम उभे राहिलेले, ज्या मी पक्षात प्रवेश केला तेव्हापासून. पण त्यांनी हे सांगितलं की आपल्या मित्र पक्षावर तू काय बोलायचं नाही, पण जर पुण्यामध्ये गुन्हेगारी होत असेल, पुण्यामध्ये काही बिल्डर लॉबी ज्या पद्धतीने आज कामकाज करते आणि या बिल्डर लॉबीच्या आजूबाजूला जे जे राजकारणी लोक आहेत आणि ज्यांच्या त्यांच्या त्या पदाचा पॉवर वापरून ज्या ज्या लोकांवर अन्याय करतात त्याच्याविरुद्ध बोलायला त्यांनी मला कधी अडवलं नाही. पण मला हे सांगायचं की त्याच्यामध्ये आमचे उदय सामंत असतील, सगळेच त्यांचं एकच, त्यांनी काय माझ्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिलं, तुमच्यामध्ये बोलले. पण मी कधी कुठल्या विरोधी पक्षाच्या विरोधात बोलत नाही, मी प्रवृत्तीच्या विरोधात बोलतो आणि ही प्रवृत्ती पुण्यामध्ये प्रचंड फोफवली, सर्वसामान्यांना जगू शकत नाही. आज पुणे शहराची व्याप्ती बघितली तर विश्रांतवाडी बसून तर खाली मग कात्रज असेल, इकडं बावधन असेल, इकडं विश्रांतवाडी असेल, या सगळ्या प्रकार जिथे नजर टाकल तिथं कोणतरी पुढारी आहे, कोणतरी मंत्री आहे, कोणतरी वर्ण आलंय आणि पुणे शहरा लॉबीला, पुणे शहरातल्या लोकांना ह्या सगळ्या बिल्डर लॉबीनी आणि काही पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने वेढा घातलाय त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही, भीतीचं वातावरण आहे. आणि याच्यामध्ये मी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अमित शहा असतील आणि तुमचे आपले देशाचे पंतप्रधान असतील यांना मी पत्र सुद्धा लिहिलेलं आहे की याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. जी जी लोकांमध्ये जी विकृती आता पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने गोरगरिबांना, संस्थेला, छोटे छोटे समाज आहेत त्यांना त्रास देण्याची जी प्रवृत्ती वाढली याच्यावर तुम्ही चौकशी करा आणि याच्यामध्ये बडेकर आणि गोखले या बिल्डरचं ऑडिट करून ज्याचे पैसे कुठनं आलेत त्याचा पूर्णपणे एखाद्या संस्थेमार्फत चौकशी करून यांच्यावर कारवाई करावी.